आमचे वर्गमित्र म्हणजे रघुनाथ सर, आम्ही आमचे वर्गमित्र कांतीलालजी शेळके यांचा आज PSI या पदावरून जी सेवानिवृत्ती झाली पोलीस दलातील, त्याबद्दल हा सत्कार समारंभ माननीय नितीन सावंत सर यांनी घडवून आणलेला आहे. कांतीलालची आणि आमची मैत्री दोस्ती तुटायची नाही अशा पद्धतीची खूप पुराणी दोस्ती. कांतीलाल अतिशय म्हणजे संघर्षाची संपूर्ण बाजू कांतीलालची रघुनाथ सरांनी तर आपल्याला सांगितलीच की रघुनाथ सरांनी सांगितलंही की दहावीत कांतीलालला अपयश आलं. अपयश आम्हालाही आलं होतं. त्यावेळेला दहावीचा निकाल 33.67%. कधी जर तुम्ही मालोजी राजेमध्ये गेला तर 1985ची बॅच तुम्ही पाहाल, सर्वात हुशार बॅच होती. 1985ला ती 33.67 निकाल लागला होता. म्हणजे आत्ता जे सेंट ॲन्सचे वगैरे 98%, 100% निकाल छाती दडपणारे, आम्हाला तर टेन्शनच ते निकाल पाहून. त्यावेळेला कांतीलाल नापास झाला, मीही गणितात नापास झालो, नंतर मी पास झालो. कांतीलालने पट्ट्याने पण हार नाही मानली की घरची परिस्थिती बेताची असताना परिस्थिती प्रतिकूल कशी करता येईल याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमचा मित्र कांतीलाल आहे. आणि आमच्या बॅचमध्ये सगळेच विद्यार्थी, जवळपास आमची जी बॅच आहे ती सगळेच विद्यार्थी प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी अशी काय बनवलंय स्वतःचं आयुष्य, त्याच्यामध्ये कांतीलाल, आम्हाला कांतीलालचा हेवा वाटतो. कांतीलालनी कुठल्याही म्हणजे लोणंदमधल्या ह्या पद्धतीचा त्यावेळेला संघर्ष होता, ज्या वेळेला त्यावेळेची गरिबी होती, त्याला न घाबरता कांतीलाल मुंबईला निघून त्यांनी ती अभूतपूर्व क्रांती घडवली. पोलीस दलामध्ये तो भरती झाला आणि त्यांनी ते यश संपादन केलं. त्या यश संपादन करण्याला, त्याच्या संघर्षाला आमचा नेहमी सलाम राहील. आम्ही नेहमी भेटतो, नेहमी चर्चा करतो या गोष्टीवर. कांतीलालला गर्वाचा जराही लवलेश नाही. तो जराही त्या गरिबीतून वर, ज्याला खरंच त्या परिस्थितीची जाण असते ना, नाही. माझा मित्र कांतीलाल आज रिटायर झाला. रिटायरमेंट म्हणजे एक पाडाव आहे. तो त्या गोष्टीतून निवृत्त झाला किंवा तो रिटायर झाला म्हणजे थांबला अशातला भाग नाही. तो एक पाडाव आहे. त्याच्यानंतर त्याचं आयुष्य असंच चांगलं राहील. तो आणखीन त्याच्यानंतर यश, कीर्ती, वैभव त्याच्या घरामध्ये नांदेल. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या फॅमिलीला एकत्रित ठेवून हा संघर्ष केलेला आहे आणि आज तो या पदावरून निवृत्त झाल्यानंतर सुद्धा जी फॅमिली त्यांनी बांधून ठेवलेली आहे ती एक अतिशय आपल्याला भूषणावह आणि आपल्याला गौरवास्पद आहे. मला कांतीलाल तुझा खरंच मित्र म्हणून सुद्धा खूप आदर वाटतो आणि मी कांतीलालला मनापासून शुभेच्छा देतो की या निवृत्तीनंतरही तो थांबणार नाही आणि अशाच पद्धतीचा संघर्ष ज्या पद्धतीने त्यांनी मात केली त्या त्या पद्धतीनं त्याला सुख, समृद्धी, आयुष्य, वैभव भरभराटीने लाभो अशी मी त्याला देवाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय.
तुम्ही सगळ्यांनी पण ऐकलं. तर हा जो संघर्ष आहे ना, हा म्हणजे टिपिकल संघर्ष आहे. मी आमच्या वडिलांच्याकडून ऐकतो, जुन्या माणसांच्याकडून ऐकतो. आमच्या पिढीला हा संघर्ष बघायला नाही. तुम्ही आज जे आत्ता जे सर सांगत होता की सकाळी सकाळी ती गाया घेऊन जायच्या, त्या विटा घेऊन व्हायच्या, तर हे एवढं सोपं नाही आहे. हा फार म्हणजे फार गंभीर आणि फार मोठा विषय. तर अशा संघर्षातून एखादा माणूस एक इच्छा व्यक्त करतो, त्या इच्छेच्या अनुरूप काम करतो आणि काहीतरी आयुष्यात मिळवतो, ह्याला आपण म्हणतो यश. आमच्या तरुणांना तुमच्याकडून हे घेण्यासारखं आहे. आज आम्हाला आमच्या पिढीला हा प्रॉब्लेम झालेला आहे की त्यांना इन्स्टंट सक्सेस पाहिजे. आज मला लगेच मोठं व्हायचं आहे. तर मी पण आता बरेच जण फिरतोय, बघतोय, तर मी त्यांना नेहमी सांगतो की यश हे कधीच स्थायी नसतं, स्थायी कधीच नसतं. यश म्हणजे काय की जेव्हा आपण 40, 50, 60 वर्षानंतर आपण जेव्हा मागं वळून बघतो आणि त्यावेळेला जग जे सुखी दिसतं, संसार जो सुखी दिसतो, त्याला मी म्हणतो यश. यश म्हणजे पैसा नाही, यश कुठलेही तुमच्या सामाजिक प्रतिष्ठा नाही, यश कुठलंही पद नाही. यश हे तुमचं 60व्या वर्षी अवलोकन करताना मिळणारं समाधान म्हणजे यश. आज तुमच्यासारखी माणसं आम्हाला पाहिजेत. आज काय झालंय, ह्या समाजामध्ये तुमच्यासारखे आदर्श असणारी माणसंच राहिली नाही किंवा ती त्या समाजापुढे येत नाहीयेत. ती आणली पाहिजेत, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले पाहिजेत. कारण झालंय काय की ह्या माणसाने एवढं प्रचंड कष्ट केलंय, ते एक मला तुम्ही बोलताना आत्ता ते एक आचार्य सोनोपंत दांडेकरांचं एक वाक्य आठवलं की अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही जग, असं त्यांचं एक फार छान ती ओवी आहे. तर ते मला आत्ता त्यांना आठवलं. तुम्ही त्यांच्या त्या कुटुंबाचा सगळा परिचय दिला, 2 वर्ष झाली चांगली ओळख झालेली आहे. तर मला म्हणजे त्यानंतर मला ते आठवलं की यार हे म्हणजे जग आहे, हे म्हणजे संसार आहे. आणि तो जर का आपण अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही जग, ते म्हणजे यश. आणि कदाचित त्यांनी दहावीमध्ये त्यांनी आत्ता सांगितलं बाईंनी की दहावीच्या काळात त्यावेळेला जो रिझल्ट लागत होता, तर तशा परिस्थितीमध्ये मनाचा निग्रह करून काहीतरी मिळवायचं ही अपेक्षा ठेवणं हीच मोठी गोष्ट आहे. आज आमच्या पिढीला अपेक्षाच नाहीये, त्यांना मोठं काही करायचंच नाहीये. त्यांच्यासाठी आमच्यासाठी हा एक आदर्श आहे. त्या त्या परिस्थितीमधून बाहेर पुढं जाणं. वीणा गावांकरांचं जे एक होता कारवार पुस्तक आहे, त्याच्यात एक वाक्य लिहिलंय त्यांनी, त्यात त्यांनी असं लिहिलंय, माणूस कुठंपर्यंत जातो हे महत्त्वाचं नाही आहे, तो माणूस सुरुवात कुठून करतो आणि मग कुठं जातो हे फार महत्त्वाचं आहे. ज्याच्याकडं संधींचा अवकाश आहे, संधींचा आकाश आहे, त्यांना काही अचीव करणं फार मोठी गोष्ट नाही. पण ह्या लोणंदसारख्या परिसरामधून अशा संघर्ष करत करत पुढं जाणं आणि मग PSI होऊन निवृत्त होणं हे फार मोठी गोष्ट आहे. हे आमच्यासाठी भूषणावह आहे, आनंदास्पद आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे. आता तुम्ही रिटायर झालाय तर आमची अशी मागणी आहे तुमच्याकडे की आता तो सगळा वेळ तुम्ही त्या समाजाच्या आणि तरुण मुलांच्या उत्कर्षासाठी द्यावा. आमची ही तुमच्याकडे मागणी, आता तो वेळ आम्हाला द्या तुम्ही. तर अशा पद्धतीनं आज आपणचा इथं सत्कार होतोय, त्या सत्काराला आपण सगळे जमलेलो आहोत. फार चांगला त्यांचा त्या 57-58 वर्षाचा तो काळ असेल, त्यांच्यासाठी ती एक भावनात्मक बाब आहे आणि त्या भावनात्मक बाबीच्या प्रसंगी आपण सगळे इथं जमलेलो आहे.
सुरेश दादाला केले. बरं, यानंतर लोणंद नगरीतील उद्योजक आणि लोणंद नगरी पंचायतचे नगरसेविकेचे पती आदरणीय त्या संघर्षामध्ये यश मिळालेले डॉक्टर नितीनजी सावंत आणि ज्यांनी उर्वरित आयुष्य या तालुक्याच्या हितासाठी, या तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी, या तालुक्याच्या वसाहतीसाठी, या तालुक्याच्या युवकांच्यासाठी, या तालुक्याच्या MIDCसाठी आपलं पुढचं आयुष्य खर्च करण्याचा ज्यांनी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, ज्यांनी शेतकऱ्यापर्यंत तंत्रज्ञान कसं पूर्ण केलं पाहिजे, म्हणजे अशा प्रकारचा शरद कृषी महोत्सव असू द्या, समाजामधले वेगवेगळे उपक्रम असू द्या, अगदी करोना कालावधीमध्ये अन्नछत्र असू द्या, अशा प्रकारचे अनेक उपक्रम राबवून आपण पुढे गेले तशी या तालुक्यातील जनता पुढे गेली पाहिजे, अशा प्रकारचा संघर्ष ज्यांनी या तालुक्यामध्ये आता उभा केलाय त्या डॉक्टर नितीनजी सावंतला मी विनंती करतोय की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. झेलून त्याच्या हाताला असे चिरे पडलेले आम्ही शाळेमध्ये बघितलेले आहेत. म्हणजे असं संघर्षमय जीवन आप्पा जगत असताना आप्पांनी 1986च्या दरम्यान म्हणजे त्यात चाललं होतं की काही करून आपलं कुटुंब सावरायचं. बहिणींची लग्न आलेली होती, लहान भाऊ थोडासा दिलीप बिल्डर आहेच, तो थोडासा आजारी सुद्धा असायचा, तोही खर्च आप्पाकडेच असायचा. आई आणि दोघं काबड कष्ट प्रचंड प्रमाणात करायची. अशा प्रकारचा कष्ट करत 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 आप्पाचं जीवन झालं नाही. 1986 त्याच्या जीवनामध्ये परिवर्तनाची लाट आली. आप्पा जरी दहावीमध्ये अपयश आलं तर आप्पा म्हणायचं, मी ट्रक ड्रायव्हर तरी होईल, गाडी तरी चालवेल, पण माझं कुटुंब मी सावरण्याचा नेहमी प्रयत्न करायचा. आप्पा का अनेक कला होत्या. आप्पामध्ये महत्वाचा गुणधर्म होता मी त्याच्यामध्ये हिंमत होती, त्याला मार्गदर्शन करणारं कुणीही नव्हतं. अशा प्रकारे करून आप्पा 1986च्या दरम्यान या पोलीस खात्यामध्ये तो भरती झाला आणि त्यानंतर हळूहळू कुटुंबामध्ये आर्थिक प्रगती झाली. आर्थिक प्रगती त्याच्या कुटुंबाची सुरुवात झाली. आता त्यांनी कुटुंब अतिशय चांगल्या पद्धतीचं या लोणंद नगरीमध्ये आप्पांचं आहे. आप्पांना दोन मुली आहेत, त्याही रुपाली मुंबई कॉलेजमध्ये त्या शिकलेल्या आहेत, मेरिटमधल्या मुली आहेत. मुलगा भानुदास आहे. या लोणंदमध्ये क्रिकेटचं जे आपल्या इथं क्रिकेट भरती ही संकल्पना भानुदासची आहे. त्यांनी रणजीमध्ये त्याला प्रवेश मिळाला होता. थोडंसं आर्थिक तोडजोड किंवा अपयश त्यामुळं आल्यामुळं, नाहीतर तो अतिशय क्रिकेटचा चाहता आहे, क्रिकेटमधले अतिशय त्याला नॉलेज आहे. चांगल्या प्रकारचं लोणंदमध्ये क्रिकेटचे सामने भरवण्यामध्ये भानुदासचा वाटा आहे. दोन्ही मुलगी अतिशय चांगल्या पद्धतीने आहेत. दिलीप बिल्डर या व्यवसायामध्ये लोणंदमध्ये स्थिर झाला आहे. त्याचा मुलगा या ठिकाणी इंजिनियर आहे, शांत आहे, संयमी, चांगल्या पद्धतीचे ड्रॉइंग बिल्डिंगचे वगैरे तो तयार करतोय. अशोकराव शेती बघतो आणि त्याचा मुलगाच तेवढा शेतीमध्ये आहे. बाकी चांगलं महाराष्ट्र शासनाची सेवा करून सेवानिवृत्त झालेले अशा या कार्यक्रमात आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. मी आप्पाच्या परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचंच या ठिकाणी मनापासून पुन्हा एकदा हृदयापासून आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या शुभ हस्ते सुरुवातीला आप्पाचा आपण या ठिकाणी सत्कार करूया. आप्पांचा तो सत्कार करावा असं डॉक्टर निलेशरावजी, सुरेशदादा काकांना विनंती करतोय की आप्पांचं आपण या ठिकाणी सत्कार करावा. आप्पांच्या या सत्कार मध्ये डॉक्टर नितीनजी सावंत, वाई खंडाळा महाबळेश्वर, शरद पवार, राष्ट्रवादी शरद पवारचे गटनेते यांनी आप्पाला सन्मानपत्र या ठिकाणी बनवून आणलेले. ते सन्मानपत्र मी आपल्या पुढे सादर करतोय. सन्मानपत्र सन्माननीय श्री कांतीलाल केशव शेळके पाटील साहेब, आपण महाराष्ट्र पोलीस दलातून PSI या पोस्टवरून सेवेची अखंड 38 वर्ष 5 महिने सेवा करून सेवानिवृत्त झाला आहात. त्याबद्दल आपणास हे सन्मान पत्र प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद वाटतोय.
खंडाळा तालुक्याच्या लोणंद या छोट्याशा खेडेगावामध्ये एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामध्ये आपला जन्म 21 जुलै 1960 रोजी झाला. घरची परिस्थिती हलाखीची होती. त्यामध्ये घरामध्ये एकूण 5 भावंड, आई वडील, शेती काबाड कष्ट करून सर्व भावंडाचा सांभाळ केला. आपण इयत्ता 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं, परंतु शिक्षणासाठी आपल्याकडे पुस्तकं देखील नव्हती. असा खडतर परिस्थितीमध्ये आपल्या आपल्या मित्रांनी भरघोस मदत केली, शाळेची पुस्तकं देण्यात मदत केली. दुर्दैवाने इयत्ता 10वीमध्ये आपणास अपयश झालं, परंतु या
या ठिकाणी आपण आपल्यातील एक ज्येष्ठ आणि सर्वश्रेष्ठ असं म्हणायला हरकत नाही अशा आपल्या कुटुंब प्रमुखाचे कांतीलालजी शेळके पाटील साहेब आपल्या निवृत्तीचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. खरं म्हटलं तर कार्यक्रम होत असताना हा जो या ठिकाणी आपल्याबद्दल लोकांच्याकडून, आपल्याच लोकांच्याकडून जो कौतुक होत आहे, जे गौरवोद्गार होत आहेत, त्याबद्दल मला निश्चितपणे या ठिकाणी बोलावंसं वाटतंय. आज या ठिकाणी आपल्या या वस्तीमध्ये या छोट्याखानी कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेशजी शेळके पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित लोणंद नगरीचे उद्योजक आमचे मित्र निलेशजी, त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी प्रयत्न करून मच्छिंद्रजी शेळके आपण सुद्धा एक चांगल्या पद्धतीत या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर मी मनापासून आपलं धन्यवाद करेन, कारण ओघानं माझ्या ह्याच्यात येईलच की हा धन्यवाद कशासाठी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज सत्कार मूर्तींचे मित्रसुद्धा राजूभाई आज या ठिकाणी आपण आहात. त्या नुकताच आपला गेट टुगेदर पार पडलेला होता आणि त्या ह्याच्यात आपण पुन्हा एकदा तरुण होऊन आलेला आहात असं म्हणायला हरकत नाही. तसंच या ठिकाणी उपस्थित आपले सगळे मित्र आणि आपले आप्तेष्ट, खरं म्हटलं की आयुष्यात जो संघर्ष आला या संघर्षाचा उल्लेख आपण सर्व वक्त्यांनी या ठिकाणी केला. यात अजून एक गोष्ट होती, त्यांचा जन्म 66चा आहे, त्यानंतर 72चा दुष्काळ आला होता आणि तो अख्ख्या महाराष्ट्राच्यासाठी फार मोठी एक संघर्षच काळ होता आणि त्यावेळेला लहानपणी संघर्ष बघत त्यांनी ते दिवस काढावे लागले. आणि त्याच दरम्यान 72च्या दुष्काळानंतर आपलं हे तुळशी वृंदावन धरण सुद्धा मला वाटतं त्याच्यानंतर बांधलं गेलं.
हे आपले गाडगेआप्पांचं आहे ना धरण,
मांडव म्हणतो.
ते होतं त्या काळात.
तर अशा या काळामध्ये की ज्या वेळेला लोकांना त्यावेळेच्या सरकारने तो गहू होता आयात केलेला, मिलो, तो देऊन लोकांना काम दिलं आणि त्यावेळेला अनेक खरं तर कामं या ठिकाणी सामाजिक कामं झाली होती.
मिलो मिलो
पण त्यावेळेला जे संघर्ष या समाजानं केला त्या संघर्षातून आपण या ठिकाणी त्या संघर्षाची एक खऱ्या अर्थानं एक विजयी कथाच आपल्या आयुष्यामध्ये आपण या ठिकाणी जगलेला आहात. आणि ही जो संघर्ष आपण करून आज या ठिकाणी आपल्या सगळ्या सर्वांच्यासाठी एक आदर्श असा जीवन प्रवास या तरुणांच्यासाठी घडवून दिलेला आहे आणि हा या तरुणांना आज एक वेगळी प्रेरणा ठरणार आहे. आणि म्हणून आज हा सेवानिवृत्तीचा जो कार्यक्रम आहे तो निश्चितपणे या ठिकाणी जमलेल्या तरुणांच्यासाठी नक्कीच एक आदर्श आहे. पण मला अजून असं जे सर म्हटले की तुमच्या या वाड्यांमध्ये सगळ्यात ज्येष्ठ ते आहेत आणि या भागामध्ये म्हणजे शेवटी सर्वात ज्येष्ठ अशा.